नमस्कार. आत्ताच मी ही टीव्हीवरच पाहिलं आणि भारतीय जनता पार्टीने अत्यंत विश्वासाने माझी विधान परिषदेसाठी उमेदवारी जाहीर केली. त्याबद्दल मी आमचे वरिष्ठ नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रशेखर बावनकुळे आणि सर्वच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे मी आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं वंचितांना, दलितांना न्याय देण्याचे काम भारतीय जनता पार्टी करते, कारण महाराष्ट्राच्या इतिहासात महाराष्ट्राच्या स्थापनेपासून आज तागायत कुठल्याही पक्षाने आमच्या समाजाला, मातंग समाजाला उमेदवारी विधान परिषद असेल किंवा राज्यसभेची उमेदवारी देऊ केली नव्हती, ती भारतीय जनता पार्टीने केली. त्यामुळं मी या संधीचं नक्कीच सोनं करेल आणि येणाऱ्या काळामध्ये ही संधी मिळाल्यास नक्कीच मी वंचितांपर्यंत, दलितांपर्यंत आणि अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा जो काही महाराष्ट्रातनं येणारा, जो काही समाजासाठी येणारा जो काही निधी असेल किंवा जे काही बेनिफिट असेल ते पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तमाम सर्वांना मी पुन्हा एकदा धन्यवाद मानतो, आभार मानतो. Thank you very much. Jai Lahuji.